पुढची बातमी पाहूयात. महाराष्ट्र दरडोई उत्पन्नावरून आता jayantpatil यांनी सरकारवर टीका केल्याचं पाहायला मिळत आहे. mahayuti सरकारच्या काळात दरडोई उत्पन्नात महाराष्ट्राची घसरण झाली आणि mahayuti सरकारच्या काळात दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते jayantpatil यांनी ही टीका केल्याचं पाहायला मिळत आहे. तर jayantpatil खोटं बोलू नका, महाविकास आघाडी काळातही महाराष्ट्र 6व्या नंबरवरच होता. devendrafadnavis यांनी आता यांना प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. तर jayantpatil यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दरडोई उत्पन्नात क्रमांक 1 वर असणारं आपलं महाराष्ट्र राज्य 6व्या क्रमांकावर गेलाय. कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू आणि शेजारचे गुजरात राज्यही आपल्या पुढे आहेत. 2022-23 या आर्थिक वर्षात महाराष्ट्र 5व्या क्रमांकावर होता. आता महाराष्ट्राची घसरण 6व्या क्रमांकावर झाली आहे. मधल्या काळात आपल्याकडील प्रकल्प गुजरातला पाठवण्यात आले, त्याचे परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागतायत, असं ट्विट jayantpatil यांनी केलंय. तर याला प्रत्युत्तर म्हणून devendrafadnavis यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे, पाहूयात. जयंतराव खोटं बोलायचं तरी किती, बाकीच्यांनी खोटा नरेटिव्ह पसरवला तर समजू शकतो, पण माजी अर्थमंत्री तेच करतायत तर काय म्हणावं. महाविकास आघाडीचा काळ आठवून पहा. 2020-21 1,82,454 दरडोई उत्पन्न, यामध्ये महाराष्ट्राचा 6वा नंबर. 2021-22 मध्ये 2,19,573 दरडोई उत्पन्न आणि यामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा 6वा नंबर होता असं त्यांनी म्हटलंय. 2022-23 मध्ये 2,52,389 दरडोई उत्पन्न. आपल्या बाकीच्याही आरोपांवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलतीलच असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. पण महाराष्ट्राची बदनामी किमान आपल्या हातून तरी होऊ नये ही अपेक्षा, असं ट्विट एक्सपोज्ड उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं आहे.